नमस्कार मित्रांनो, Job Support या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, महिला बचत गटासाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. महिला बचत गटाच्या महिला सदस्य C R P, I C R P आणि सखी यांना देण्यात येणारे वाढीव मानधन व स्वयंसहायता गटांना देण्यात येणारा फिरता निधी वितरित करण्यासंदर्भात वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्याच संदर्भातील माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. चॅनलवर का जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुमचे जर का काही प्रश्न असतील तर व्हिडिओला comment करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या टेलिग्राम चॅनलवरती देखील जॉईन व्हा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत कार्यरत समुदाय संसाधन व्यक्ती C R P, I C R P, सखी यांना त्यांच्या कामाचे प्रचलित पद्धतीने मूल्यमापन करून कमाल सहा हजार रुपये दरमहा मानधन अदा करण्याबाबत तसेच उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत स्थापन झालेल्या स्वयंसहायता गटांना सद्यस्थिती अ, ब व क वर्गवारीत श्रेणीकरण करून अधिकतम पंधरा हजार रुपये फिरता निधी वितरित करण्यात येतो. यामध्ये वाढ करून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार स्वयंसहायता गटांची वर्गवारी करून अवर्गवारी प्राप्त होणाऱ्या स्वयंसहायता गटांना तीस हजार रुपये आणि ब व क वर्गवारीमध्ये येणाऱ्या स्वयंसहायता गटांना प्रचलित पद्धतीने फिरता निधी अदा करण्यासंदर्भात शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने या योजनेसाठी दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाकरिता नऊशे शहाण्णव कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती. त्यापैकी सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत समुदाय संसाधन व्यक्तीसाठी वाढीव मानधन व स्वयंसहायता गटांना फिरता निधी अतिरिक्त राज्य हिस्सा याकरिता केलेल्या तरतुदीमधून दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये एवढा निधी वितरित करण्यास राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे. हा निधी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत समुदाय संसाधन व्यक्तीसाठी वाढीव मानधन व स्वयंसहायता गटांना फिरता निधी उपलब्ध करून देण्यासाठी वितरित करण्यात येत आहे. या निधीच्या माध्यमातून स्वयंसहायता गटांना फिरता निधी तीस हजार रुपये वितरित केला जाणार आहे आणि महिला बचत गटातील C R P, I C R P, सखी यांना दरमहा सहा हजार रुपये मानधन देखील वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, ही होती महिला बचत गटासंदर्भातील अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट. हा शासन निर्णय पाहण्यासाठी Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती देण्यात आलेला आहे. तसेच आमच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील याची लिंक देण्यात आलेली आहे.